तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. आता सकाळी सकाळचे 9 वाजले आणि आज इतकी थंडी होती ना, लय थंडी होती. आता सकाळची 9 वाजले तरी थंडी वाजू राहील अजून. अजून जॅकेट घातले. आणि कालचा विषय काय झाला माहिती का? काल होतं मतदान, मतदान वगैरे केलं आणि आपलं कांदे लावायची होती घरापुढं, पण मग त्या बाया अजून काही येईना. आज उद्या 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 करत अजून रोप आपलं एकदम मोठं होऊन चाललं जास्त. तेच काम राहिलं आणि दुसरं कामच नाही आता. या इकडे सगळी मका वल्ली आहे, कांदे पण वल्ले आणि ते पण वल्ले. आता काहीच काम नाही, तेवढंच काम राहिले, त्यालाच अजून मुहूर्त लागेना. आणि आपण काल संध्याकाळी ना मिरच्या लावल्या थोडेसे. इथं ट्रे आणलं होतं, एवढी सरी टाकली होती ना आपण घरी खायला. इथं अशी मस्त लटाकली आता असं. मिरच्या मध्ये पण वांगे पण लावली थोडीशी या इथं खायला, 10-12 झाडे. परत पुन्हा मिरच्या लावल्या अशा पूर्ण सरी. इकडं कुत्र्यानं फाडलं वाटतं, कुत्र्याला त्रास जाते इकडं आणि तिकडं. अशी इथं जागा पडलीच होती, दिली लावून. मग इथंच इकडंच लावायची होती. एवढी सरी लावली इकडे पूर्ण. आणि कांद्या ते लवळत काही जातच नाही. या डोक्यावर जास्त आहे, तिकडे नाही. इथपर्यंत एवढी अशी एवढी सरी लावली, भरपूर होईल तेवढी. काही मिरची लाव. मक्का मक्का पण मस्त झाली मागची, आता ही तर निघतच आली. काही वेळेस इतके काम राहते ना आणि काही वेळेस कामच नाही राहत. काम राहते पण मग वेळेवर होती नाही. आता कांदे लागण करायची पण टाईमवर माणसंच भेटेना. तर ही पण पाण्यावरच आली, देऊ तिला एक वीस. इकडे आंब्याला पाणी दिलं तर मस्त बरं झाली, शेंडे फोडायला लागले बा परत. मस्त ताटी होईल आंब्याची. बघू आता तळं तळं पण भरायचं आहे आता, भरून ठेवावं लागेल आता. थोडं रिकाम आहे अजून एवढं. असं इथून पाईप टाकून इथून असं पाणी तळ्यात टाकायचे. निंदलं होतं तरी गवत झालं जास्त, झाडं जुडं नाही एवढे मोठे. आपण ही झाडं लावली मस्त, एकदम भारी झाली. एकाच वर्षात केवढी झाली मस्त.
याच्यात मासे सोडले होते पण ते काही झालीच नाही मोठी. काय झाले ते एक पण मासे नाही, विकत मासे सोडले होते. इकडं मशीन ठेवायला आपण पाण्याला उन्हाळ्यात उपसायला. या रोप पण मोठं होऊन चाललं जास्त. इकडे पण लावले एक दोन, इकडे एक, अजून इकडे लावले पण ते काही उगलेच नाही. एवढं रोप आहे हे आता खराब होऊन जायच्या आधी लावावं लागेल. हे मागून टाकले खालच्या वावरासाठी, हेच टाकलं होतं पण ते पातळ पडलं म्हणून हे टाकावं लागलं परत. आता हे मस्त उगवले, भारी उगवलं. मग आता हेच अजून याला महिना लागेल, आता महिना लागेल कमीत कमी. मग ते न्यायचं महिन्यात अजून, म्हणजे डिसेंबर एंडिंगच्या आसपास लागेल. हेच टाकलं होतं पण ते काही गेलं. हे आणि अजून एक टाकलं होतं ते तर पूर्ण गेलं, हे तरी काहीतरी थोडंसं लागेल. हे दोन वावर पूर्ण झाले. रोप मस्त झालं आता, मग टाईम लागलं पाहिजे. आज येणार होती पण काय आली नाही ती. ते जेव्हा येतील उद्याच येतील शक्यतो. लावाच लागणार. काही काही भली भली पण झाली. इकडं बाकी एवढं झालं पातळ ठिकाणी निब्बर निब्बर झालं एकदम, भाजी आलं कांदे वाफा पूर्ण. इकडं हळद आणि आलं अद्रक मस्त झालं ते पण. कांदे मस्त हिरवे झाले यार. तर औषध दिलं त्या दिवशी ना त्याने उजरले नाही, थोडासा मावा आला होता त्याच्यावर. हे आगत कांदे हे पण काढायलाच आले, मस्त झाले हे पण. सो रोगट आलं पण उजरले ते. एवढं प्लॉट. विहिरीत अजून भरपूर पाणी, टेन्शन नाही. एवढी थंडी आहे ना तरी जाम खावंसं वाटतं वरती आल्यावर. पीक केलं बघू आता एखादा. हाय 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 बघू.
लय पिकेल पण नाही गोड लागत, असा थोडासा कच्चाच बाहेर लागतो. गेलं कुठे गेलं गेलं. एवढे जाम आहे भरपूर. चांगलं कसं वाटतं, चांगलं वाटतं. दुसरं अजून एक खाल्लं. गार एकदम. जाम खाती? जाम जाम. भरला ग मातीनं. खाल्ला. संपला. आता नवीन दुसरा येईल मोठा.